मी झालो 10 मिनिटांनी रेडी. हिला अजून 2 तास झालं, पण काही रेडी होई नाही. इकडे कावरा काढून ठेवलाय चूज करायला. माझ्या सोनूला आता एवढा राग आलेला आहे का काय बोल. आणि आता ती कालिका माताचा रूप धारण करणार आहे, बघू शकता तुम्ही. काळूबाई माझी चाललेली आहे आता बर्थडेला. जो तेरे को आवडा उसमें मार दे फावडा. माझ्या वाटचं पण खाल्लंस ना? नको मला लालीपॉप. सोनू आहे ना तू माझी, म्हणून तुझ्यासाठी. किती मोजिटोची गेला सर? 1, 2, 3, 4. वेदच काय प्यायची मजा करता आमचा. का फोटोसाठी काय चालले? चपला इकडं जेवाचा टाकून पहिले फोटो काढायला आले. साप घेतल्यान तर ते चमच्याखाली खायचं कसं? यांना आईस्क्रीम घ्यायची होती साहेबांना, हिला याला. माझा बोलतो डोका दुखतो एक साईडचा, आईस्क्रीम खायला बोलतो तो थांबल ना, पक्का हुशार. ही तुझा पण घे, तू पण रुईच्या वरची आहेस. Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईज, कसेच सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? बरी असलीच पाहिजे. तर चला, आता चाललेलो आहे बर्थडे सेलिब्रेशनसाठी युगाच्या, वर्षाताईच्या मुलीच्या. तर चला मंडळी, आता घरी जाऊन तयारी वगैरे करतो आणि सरळ बर्थडेला निघतो. त्याच्या पहिले जाऊन मला क्रियाक्रम करायचा आहे जरा घरी, धुरी करायची आहे धुरी, ते तुम्हाला दाखवतो. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा. ओके मंडळी, तर मी आलेलो घरा. आता सांगू तुम्हाला माझ्या मनातला दुःख. मी झालो 10 मिनिटांनी रेडी आणि हिला अजून 2 तास झालं, पण काही रेडी होई नाही. तरी मी हिला लेन्स लावल्या एवढ्या भारी. आईच्या तयारीला तर अर्धी मेहनत माझी लागतं. लागतं का नाही लागतं? नाही तर उपट घालीन.
लागते ना.
बघा, हे बघा लेन्सचा भंडारा इकडे कावरा काढून ठेवला आहे चूज करायला. क्या बोलणे का, एक लेन्स इथं वाया घालवली. एवढ्या लेन्स तुम्हाला पाहिजे गाईस तर मला कॉन्टॅक्ट करा.
हे माझे.
ते मेकअप आर्टिस्ट बी एवढं लेन्स नसतील ठेवीत. काला काला झाल्या हो मी.
मेकअप आर्टिस्टच आहे.
हो, तू मेकअप आर्टिस्ट आहे, विसरलो मी. मेरे को माफ कर दो, गलती से मुंह से निकल गई.
आणि अशी दिसते.
तुझ्यापेक्षा भारी तर मी छावा दिसता हो का? त्या जाऊन दे, बॅगा बिगा दिसताना आपली लोक बोलतील बाबो.
आम्ही चालले.
मग रोजच्या रोज काल्या पॅन्टी होत चांगला नाही दिसत मी. हिने खाला इकडे काल्या पॅन्टींचा भंडारा. त्या काल्या पॅन्टी हाणून हाणून आयुष्य शिवा ऐकता मी, पण काय करणार, काल्यावर सगळाच काय सूट होतो.
Black is
चला ओके मंडळी, आणि आम्ही आता निघालेलो आहे. आणि माझ्या सोनूला आता एवढा राग आलेला आहे का काय बोलू. आमची जराशी अनबन भांडण झालेली आहे आणि आता ती कालिका माताचा रूप धारण करणार आहे. बघू शकता तुम्ही. हो रे, एवढा मेकअप केला आहे, खराब करू नको. मेकअपचं एक पावडरचं 3000 रुपये घेतच तू माझ्या महिन्याला.
हो.
आणि ती खपवत थापून.
हिने आता एवढा डेंजर रूप धारण केलेला आहे आणि काळूबाई माझी चाललेली आहे आता बड्डेला. मान काय गिफ्ट काय घेवाचा, पोरीला गिफ्ट काय जेवाचा. तिला हसायला आले पण ती हसत नाही, राग दाखवते आता. दाखव दाखव, थोडासा हसून दाखव. आणि हिचा हसणं बघाल ना तुम्ही, जसं काय कोणी घसा दाबले.
स्वतःच बघितलं का बेडकाचा आवाज असा?
<laughs> तुझा हसू जर लोकांनी बघला तर लोक पण तिकडे पोट धरून हसतील, ओकतील जेवण बिवण तोंडा नसेल तर.
हो.
<laughs> कसे हसते एकदा दाखव ना.
काय नाही. मला नाही आलं असायला.
ठीक आहे, चालेल, चला. Everything okay?
Not.
राग is not going okay. राग गेला का?
नाही.
अरे मग कधी झाल?
काय माहिती.
नाही माहिती. चालेल चल. लेन्स बिन्स लावून एवढी टकाटक निघलेस न मी असा भूतासारखा. चालेल चला, असू दे, काय करणार, गरीब आहो ना. आता बघ दात कशी निचकली.
गरीब. दात दाखवलेच नाही.
घासले नसतील ना, मग कशी दाखवशील ना?
रोज तुम्ही येते ना दात घासायला माझे.
दशा मंडळी काय सांगू तुम्हाला आता माझ्या जीवाची दशा. इकडं बघा मॅटरच मॅटर. माझ्या गाडीला तुम्ही लावलीच कशी? अरे हो बाबा लावली, ठीक आहे, चिल मार. तर मंडळी चला आता आलेलो वेदला घेतलेला आहे वेदम आणि यो Mister and Mrs Pranay Patil. चला ट्रॅफिक एवढी आहे की बोलूच नका तुम्ही. इकडं पुरी भेजा फ्राय हो गई आहे यार.
ये 1199।
वेद तुला काय घ्यायचं आहे का?
900 के।
नको झाडी मारू ये आता इकडं. ड्रेस गिफ्ट घ्यायला आलेस, चांगला घे जरा. काय सांगता, ह्यो पण मस्त दिसतं.
सिंगल पीस नहीं मिलेगा, रेंज टू रेंज लेना।
हा ना. मला हा आणि हा वाला पसंत.
घे घे, जो तेरे को आवडा वो ले, उस पे मार तू फावडा.
हा वाला पण भारी, हा कलर मला आवडला.
मला भी आवडला.
बोल.
जो तेरे को आवडा उस पे मार दे फावडा.
सेट आता है जैसे ये पसंद आया तो
ठीक आहे चला घे.
बघा हा ह्यामध्ये बघा.
चांगलं आहेत खरं, अजून दाखव.
36 नंबर तक साइज।
ओके मंडळी, तर चला आता गिफ्ट वगैरे घेतला आणि सुसाट हनुमान गेट टाकला आणि निघलो सीधा लोकेशन. हां चल, जिथं असेल तिथं निघलो. ओके मंडळी, तर चला आता आम्ही पोहोचलेला लोकेशनवर. आमचे मॅडम नुसते जगामागा मला बघा.
काय तर बघा नाही.
<laughs> चला ए डाकू, चल कमी जेवा.
दादा जवळ।
बघा इथे थोडं गिफ्ट खाली करा ना, त्या पेज नाही दिसत. बघा इथे. Thank you.
ना हे बघ, खायचं काम कर, दिले तर लाजू नको, नाही तर इथं भेटणार नाही परत. सीधा घरा जायला लागेल लालीपाप खायला. पुरतील तुला? पुरतील. तुम्ही खाल्लं? तुम्ही खाल्लं? माझ्या वाटचं पण खाल्लंस ना?
मी तुमच्यासाठी ठेवलंय नाही का?
नको मला लालीपाप, पोटला वारले माझा लफरावर. <laughs> नाही आता नाही, खा तू खा, सोनू आहे ना तू माझी, म्हणून तुझ्यासाठी. अरे आटोला ना सगळा तुम्ही, आटोला ना. काय चालले कसली तरी सोर. किती मोजी डोजी गेला सर इथं? 1 2 3 4.
दोनच मला.
हा ना, सर्व्हिस सुरू आहे ना. एक पीस टाकता आणि एक पीस तिकडं.
हे दोन्ही नशिबात तुझे.
तुझेच आहेत ते, माझे नाही. वेदच काय प्यायची मजा करता आमचा. सगळ्या लोकांनी इकडं गिफ्ट रॅप करून आणल्या, आम्ही थैल्या भरून आणल्या.
आम्हाला रॅपर नाही भेटला, आम्ही काय करतो?
हा ना, लफडा हो गया. बघा फोटोसाठी काय चालले. चपला इकडं, फोटोग्राफर वेद कार भारी. जेवाचा टाकून पहिले फोटो काढायला आले. तर मंडळी मस्त पैकी आता चला इकडे मटनचं चाप, चिकन, गुलाबजाम, कांदा, लिंबू, काकडी, गाजर सब सब है.
घरी जमीन बोलली आहे.
वो रस्सा एक्स्ट्रा लाया मैंने. काय झाला, तिखट आहे क्या हुआ? वेद तुम्ही जेवायला का नाही घेतलं रे? साप जा मन नाही आमच्या वेदचा, मन नाही.
काय?
तर चला आता जेवण करूया मस्तपैकी. सगळा खाली होतोपर्यंत आम्ही फोटोशूटला गेलतो. का आता इथं गर्दी होती, उगाच गर्दीमध्ये कशाला आपण यायचो, त्रास द्यायला, डिस्टर्ब करायला, म्हणून नाही आलो. बरोबर झालं photoshoot? Everything okay, not any problem to you? My English very nice.
ओके, thanks. घ्या जेवण, चला. हाताखाली जेव नको जेव, हाताखाली हात धुवायला जाम लांब जायला लागतं, 1 किलोमीटर.
हा ना.
मला पण टेन्शन आले, मी साप घेतल्यान तर ते चमच्याखाली खायचं कसं? हाताखाली खायला तर लय लांब जायला लागतं हात धुवायला, जमणार नाही, त्रास नाही घेऊ शकत एवढा. याने आईस्क्रीम जोर घेतले, तू जेवत नाही वेड्या चावट मुला, जेवायचं थोडं, जेवल्याने बॉडी पण वाढतं. तर चला लाईक करा, फॉलो करा. ताईचे अरेंजमेंट पण एक नंबर आहे, कडक, लय भारी अरेंजमेंट केले. नाही बहुत हार्ड अरेंजमेंट विषय आहे का <laughs> नाही का? पुणेकर काय लागेल का? काय लागेल का? ओके मंडळी, तर चला जेवण वगैरे केलंय, ताईला मस्त भेटलो आणि टेक घ्यायला विसरलो. म्हणजे किती सस्ता ब्लॉगर आहो मी. जाऊन द्या, हाय ती गोष्ट मान्य करता मी, पण तुम्ही माझी इज्जत नका कारू.
आता काढशील कशी गाडी? गाडी कशी काढशील? पण तू गाडी कशी काढशील तेव्हा
गाडी कारू घे ना आपण, अशी डायरेक्ट युटर्न मारू. आधीच गाडी हेवी ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर.
हे तिथं नको हात. अरे तू मस्तीच पकी करत. चला, लव you guys. जाता घरी नाही ना, नॅचरलची आईस्क्रीम खायला मागं लागल्या, तर बघू आता खावायला लागल. Love you. Okay मंडळी, तर आता आम्ही आलो कुठं आले? नॅचरलमध्ये. माझ्या जीवाचा रान करून गाडीचा हनुमान गेअर टाकून नॅचरलमध्ये यांना आईस्क्रीम घ्यायची होती साहेबांना, हिला याला.
घेतला शेक.
तिथं चांगली आईस्क्रीम होती, तिथं नाही खाली. मला बोलतो नॅचरलची खायची आहे.
मी बोललोच नाही, तू बोलली.
मग कोण बोलला होता? हा, तुझ्यासाठी आवरा मी हनुमान गेअर टाकून आले इथं.
मला आता घे.
आता घेतले त्यांना खाशील का नाही खाशील?
शेक घेतला, शेक घेतला.
माझा बोलतो डोका दुखतो एक साईडचा, आईस्क्रीम खाल्या बोलतो तो थांबल ना, पक्का हुशार. ही तुझा पण घे, तू पण रुईच्या वरची आहेस.
एक साईड.
हा
पण मी असं नाही बोलले की ते खाऊन माझं डोकं थांबलं. खरं खरं.
हा, मी काय बोलता, हे खाला ना तर आणखीन डोका घसा सगळा दुखल.
आपण एक्स्ट्रा गोळ्या खाऊ.
<laughs> बंद होल म्हणून सुसाट मला सांगला चला लवकर, नाही तर आज लफडा होईल, घराने एंट्री नाही. हनुमान गेट टाकला ना आईस्क्रीमच्या नादात जीव गेलाच ना माझा. चला आता आईस्क्रीम खाऊन घेता मस्तपैकी, तुम्हाला पण दाखवता. खायला देऊ शकत नाही, दाखवताच काम करता. याने आमच्या मागची गिराका पुरं पाठवली, पण आम्हाला काही दे नाही हो. विचार आहे का? विचार आहे द्यायचा? लवकर दे. तर मंडळी मस्तपैकी आईस्क्रीम घेतलेली आहे आणि आवडी थंडी आईस्क्रीम आहे का, आता उद्या परत माझ्या गल्याचा वांगा होणार आहे. मस्तपैकी लवकर दे रे आमच्या भाईला ना, व्हेरी डेंजर पी लागली आहे. ओके मंडळी, मी तर इकडे घेतले मस्तपैकी जोड. अजून यांचा यायचा पत्ता नाही, रमत गमत खात पीत. अरे यायचा आहे का नाही?
सेम आहेत ना हे ग्लासा?
ग्लास सगळी सेम आहेत का?
नाही, वहिनी बोलतो सेम नाही.
सेम आहेत.
तुम्ही माझ्या ह्याला वरती झाकण का नाही लावला?
जाकांना आता खोलूनच प्यायचं आहे ना.
मला स्नॅप काढायचा होता.
मग त्याचा क्रीम येत असेल त्याच्यात, आल्मंड आता अटकला असेल म्हणून खेचत नाही. सर्दी झाली आहे मरणाची.
ठीक आहे ना.
तिघांना नाही, मला नाही होत कधी सर्दी. आता फक्त मला सांग, मला नाक बोनले मग नाकान बोटाच घालता दोन्ही.
मला बोलतात ते.
हा, तुलाच, दुसरी कोण नाही माझ्या गाडीत, तू एकटीच आहे आज.
मला वाटलं वेदला बोलतात ते.
मला कसं बोलतील?
हा.
तर तुम्ही लिहून
सर्दी झाली आहे मला विक्सची गोळी आणा, सर्दी झाली आहे मला इनहेलर आणा, सर्दी झाली म्हणा या म्हणा त्या. आज बघताव मग डायरेक्ट नाकानेच बोटा घालताव.
चुकेल मी.
तू मग सांगता तुला.